अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला महाराजांची सेवा आपण दरवेळेस सांगत असतो, पण आज ज्वलंत विषय असा आहे की आपण आपल्या मुलांकडं, मुलं असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, मोठे असेल, छोटे असेल, त्यांच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. ही काळाची गरज आहे. आपण ज्या घटना बघतो आता, बदलापूरची घटना असेल, आमच्याकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये जी घटना असेल, तर त्या घटनेतून आपण काहीतरी शिकायला पाहिजे. त्याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे की कारण की पालकांचं आपल्या मुलांकडे लक्ष नसतं, हे स्पष्ट आहे. प्रत्येक जण आपापल्या कामामध्ये असतो, बिझनेसमध्ये असतो, आपल्या मुलांशी बोलायला वेळ नसतो. पण पूर्वीच्या काळी जेव्हा आम्ही होतो सगळे, आपण सगळे पूर्वीच्या काळी होतो, लहानपणी सगळेजण एकत्र जेवायचे, जेवण सगळेजण एकत्र करायचे आणि आजी आजोबा विचारायचे की आज शाळेमध्ये काय शिकवलं. आजकाल हे सगळं बंद झालं. म्हणून आपल्या सर्व पालकांना माझी हात जोडून विनंती आहे, आपला मुलगा, आपली मुलगी कोणत्या क्लासमध्ये जाते, कोणत्या शाळेमध्ये जाते, तिथे चौकशी करायला पाहिजे. महिन्यातून पंधरा दिवसातून एकदा तरी तुम्ही शाळेमध्ये जायला पाहिजे. शाळा असेल, क्लास असेल, डान्स क्लास असेल, स्विमिंग क्लास असेल, कोणताही क्लास असेल, मेहंदीचा क्लास असेल, ब्युटी पार्लर असेल, कोणताही क्लास असेल, आपली मुलगी, आपला मुलगा हा क्लासमध्ये जातो नाही जात, परत त्यांना काय त्रास होतो, हे सगळं आपण चौकशी करायला पाहिजे. आजकाल काय होऊ लागलं, आपण लक्ष देत नाही. मुलगा जातोय जातोय, मुलगी जाते जाते, ती बाहेर काय करते हे कोणालाच काही माहित नसतं. म्हणून आपण लक्ष द्यायला पाहिजे. पूर्वीचे काही आई वडील असेल, आई वडील असेल म्हणा किंवा आजी आजोबा, ते चौकशी करायची. आणि आपल्या मुलांना, लहान मुलगा असेल मुलगी असेल, दोन्ही समान आहे आजकाल, दोन्ही समान आहे. म्हणजे एवढं प्रचंड चीड येते ना की काय करावं काय नाही. आता जर छत्रपती शिवाजी महाराज असले असते तरी डायरेक्ट मारून टाकला असता, डायरेक्ट न्याय होता. कारण की ह्या अशा गोष्टी आहे, तुम्ही लहान लहान मुलींना गुड टच असेल, बॅड टच. जेव्हा आम्ही जेव्हा मी लहान होतो तेव्हा दूर दूरचित्रवाणी किंवा बालचित्रवाणीवर साडेदहा वाजता प्रोग्राम असायचा. त्याच्यावर काय शिकवायचं, गुड टच बॅड टच, म्हणजे तुम्हाला कोणी कसा टच करतंय हे आपल्या लहान मुलांना तुम्ही शिकवायला पाहिजे. चौथी पाचवी किंवा लहान लहान मुलं असेल, K G K G one K G two, ह्या लहान लहान मुलांना शिकवायला पाहिजे. ही काळाची गरज आहे आज, कारण की लोकांची मानसिकता खूप बदललेली.
खूप लोकांची मानसिकता बदललेली. स्वतःच्या मुलीला लोक सोडत नाही तर बाकीच्या गोष्टी काय. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आपल्या लहान जे लहान मुलं असेल, मोठे मुलं असेल, त्यांना रोज बोलायला पाहिजे. तुम्ही रोज दिवसभरात तुम्हाला शाळेमध्ये काय शिकवलं, काय नाही शिकवलं, कोणी काय त्रास दिला, हे मुलांशी बोलायला पाहिजे. बदलापूरची घटनामध्ये सेम हेच आहे. बदलापूरच्या घटनामध्ये त्या मुलींनी त्यांच्या आजोबाला सांगितलं, आजोबाला सांगितल्यानंतर ते पुढचे पुढचे सूत्र हल्ले, सगळ्या गोष्टी झाल्या. म्हणून प्रत्येकाने आपल्या मुलांशी बोलायला पाहिजे. एक दुसरी एक घटना जी आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये झाली की मुलींनी सुसाईड करून घेतलं. का बरं? की एक जो मुस्लिम जो व्यक्ती होता तो त्रास देत होता. कशाला मारायचं? माझं तर एक स्पष्ट मत आहे, आपण स्वतः मरायचं नाही. ज्यांना मुलींना कोणाला त्रास होत असेल ना, त्यांनी जवळच्या पोलीस स्टेशन मध्ये जा, आपल्या आई वडिलांना सांगा, आपल्या भावाला सांगा, तुम्ही व्यक्त व्हा. मरून काही होणार नाहीये, मरून काही होणार नाहीये. माझं स्पष्ट मत आहे, तुम्ही त्याला मारून टाका, काही होत नाही. सेल्फ डिफेन्स मध्ये सगळं होतं, काही होत नाही. काय एक केस होईल. मी तर माझ्या मुलीला हे सांगितलेलं आहे की आयुष्यामध्ये काही जर असं ना कोणाला तरी मारून टाकाय घेणार नाही, काही होत नाही. आपण आहे ना विचार करायला पाहिजे, स्वतः मरायला स्वतः मरायला नाही पाहिजे. एखादा व्यक्ती जर तुम्हाला त्रास देत असेल, टॉर्चर करत असेल, तुम्ही त्याची रितसर कंप्लेंट करायला पाहिजे. आणि जास्त जर त्रास देत असेल काही प्रॉब्लेम नाही, जो जो न्याय आहे तो न्याय करायचा. नंतर मेणबत्त्या पेटून काही फायदा नाहीये. माझं स्पष्ट आणि प्रांजल मत आहे. नंतर मेणबत्त्या पेटवायच्या, नंतर आंदोलन करायचे, नंतर बंद करायचं, तसा विषय नाहीये. मुलींना तुम्ही स्ट्रॉंग करा, मुलांना स्ट्रॉंग करा. हा झाला मुलींचा विषय. मुलांचा पण आहे. एका न्यूज मध्ये आपण बघितलं, तो सात वर्षाचा मुलगा होता, त्या मुलाला त्यांनी अपहरण केलं आणि मारून टाकलं आणि अनैसर्गिक अत्याचार केले. म्हणजे आजकाल मुलगा आणि मुलगी पण सुरक्षित नाहीये, हे माझं स्पष्ट मत आहे. छोटे असो, मोठे असो, मोठे असो. म्हणून आपल्या मुलींना मुलांना तुम्ही धैर्यवान बनवा, आत्मविश्वास त्यांच्यामध्ये आणा आणि कोणत्या पण गोष्टीला प्रतिकार करायला शिकवा. असं नाही कोणी त्रास देतोय म्हणजे मरून जायचं, मरून जाणं हा पर्याय नाहीये, तर प्रतिकार करायचा, प्रतिकार करायचा. एखादा व्यक्ती जर दिवसा ढवळ्या खून होताय, हो दिवसा ढवळ्या. म्हणून आपल्या मुलींना तुम्ही जे असेल रक्षाबंधनच्या दिवशी जे मुलींना मी मी तर माझ्या स्पष्ट मध्ये रक्षाबंधनला त्यांना लाल आपण जे म्हणतो, रक्षाबंधनाला त्यांच्या त्यांच्या हातामध्ये काहीतरी असं हत्यार द्यायला पाहिजे सरळ सर.
मिरचीची पूड त्यांच्या पाकिटामध्ये ठेवायला पाहिजे. मी ते स्पष्ट मत म्हणणार आहे, तुम्ही पर्समध्ये ना मिरचीची पूड ठेवायला पाहिजे. कोणी त्रास दिला टाका डायरेक्ट अंगावर, तुमच्या मागं कोणी येणार नाही. एवढं एवढं पाहिजे, आपली ताकद एवढी चांगली पाहिजे. आणि आपण जे आहे ह्या मुली जरी असेल, तुम्हाला मुलींना पण कळकळीची विनंती आहे, तुम्हाला जर असा काही त्रास होत असेल शाळेमध्ये कॉलेजमध्ये कोणी त्रास देत असेल कोणी त्रास देत असेल तर आपल्या आई वडिलांना सांगा. तुम्ही तुमच्या आई वडिलांना सांगितलं तर आई वडिलांना समजेल, नाही तर आई वडिलांना काय समजणार आहे. म्हणून आपण काहीतरी स्टँड घ्यायला पाहिजे. अशा घटना आहे, ह्या घटना वाढत आहे, खूप वाढत आहे. मुली कुठंच सुरक्षित नाहीये. आता मला स्वतःला मुलगी तर मी विचार करतो, आता मी विचारात पडलो की मुलगी सुरक्षित नाहीये, शाळेमध्ये सुरक्षित नाहीये ना क्लासमध्ये सुरक्षित नाहीये ना घरात सुरक्षित नाहीये, मग काय करायला पाहिजे? अशा वेळेस जास्त ताण घ्यायचा नाही. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवायचा. कोणी चुकलं असेल तर तिथंच शासन करायला पाहिजे. कालच्या याच्यामध्ये पण सांगितलं, डायरेक्ट फाशी द्या, डायरेक्ट फाशी देऊन टाका. म्हणजे पुढच्या वेळेस माणूस करायच्या वेळेस दहा वेळा विचार करायला पाहिजे. पण मनामध्ये चीड निर्माण होती हो, काय म्हणजे आपण काय करावं. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये तर पंधरा सोळा वर्षाच्या मुलींनी सुसाईड करून घेतलं, काय काही गरज नाही. त्या ताईने नाही सुसाईड न करता जर आवाज उठवला असता तर तो माणूस आज नसला असता. म्हणून आपले आई वडील आपल्याला लहानपणापासून सांभाळता, लहानपणापासून वाढवता, तर मरण्यासाठी नाही वाढवत तुम्हाला. म्हणून आयुष्यात कधीच कोणी सुसाईड करू नका. ह्या व्हिडिओतून मला हे सांगायचंय, तुम्हाला किती त्रास असेल जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जा, आपल्या आई वडील भाऊ सगळ्यांना सांगा, पण आयुष्यात सुसाईड करू नका. आणि आपल्या लहान मुलांना, आपले लहान मुलं असेल, तुम्ही म्हणणार आमचे मुलं खूप मोठे मोठे बिटे काही नाही, आपल्या लहान मुलांशी रोज बोलायला पाहिजे. रोज तुम्ही ऑफिसहून आल्यानंतर रोज त्यांना बोलायचं, शाळेमध्ये काय शिकवलो, क्लासमध्ये काय शिकवलो. मुलगी असेल तिचा मोबाईल चेक करा, कारण की प्रॉब्लेम काय आहे, टाळी एका हाताने वाजत नाही, दोन्ही हाताने वाजते. मुलगी छोटी असेल, मुलाचा पण मोबाईल चेक करा, तो मुलगा काय करतोय आपला. आणि मुलाला आहे ना रात्री आठ नंतर बाहेर जाणं बंद करून टाकायचं, काही गरज नाही, मित्र सगळे बंद करून टाकायचे. मुलगा असेल मुलगी असेल हे समान आहे. आणि मुलं मुलगा असेल किंवा मुलगी असेल, मुलीचा पण मोबाईल चेक करा, कोण मैत्रीण नाही. पण कोणी पण मुली पण असेल जे काय करता मुलाच्या नावाने मुलीच्या नावाने नंबर सेव्ह करता, असे करू नका. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आज महाराजांच्या व्हिडिओ न करता मी हा ज्वलंत विषयावर मी हात घालतोय की असं माझं सांगायचा उद्देश असा आहे की मुली कुठेही सुरक्षित नाही, पण मुलींना सेल्फ डिफेन्स शिकवा.
सेल्फ डिफेन्स मध्ये तुम्ही कोणाचा मर्डर जरी केला काही होत नाही, पण मुलींना स्ट्रॉंग करा. कोलकातामध्ये पण झालं, त्या एका डॉक्टरला, डॉक्टर आहे त्या डॉक्टरला पण तिच्यावर रेप करून दिला, हे करून टाकलं. म्हणजे हे कुठं चाललं, लोकांची मानसिकता कुठं चालली, लोकांची मानसिकता कुठं चालली. आणि याच्यावर काय होतं, आपण प्रतिक्रिया देत नाही. समोरचा व्यक्ती कधी तुम्हाला त्रास देतो जेव्हा तुम्ही त्याला तसा चान्स देता. म्हणून आपल्या मुली मुली असेल, मुलगा असेल, त्यांना रोज घरी जेवताना बोललं पाहिजे, जेवण झाल्यानंतर बोललं पाहिजे. आपल्या मुलगी कोणत्या क्लासमध्ये जाते, शाळेमध्ये जाते, क्लासेसमध्ये जाते, तिथं चक्कर मारली पाहिजे, तिथं जाऊन विचारपूस केली पाहिजे, विचारपूस केली पाहिजे. आणि आता कसं झालं, मोठे मोठे शाळा झाला, डोनेशन एवढे झाले, पैसे खूप घेता, सगळ्या गोष्टी घेता. असं असं नाही फक्त हे शाळेमध्ये झालं, शाळेमध्ये नाही, हे कुठेही होऊ शकतं. हे मंदिरामध्ये होऊ शकतं, मस्जिदमध्ये होऊ शकतं, चर्चमध्ये होऊ शकतं, सगळीकडे होऊ शकतं, सगळ्याकडे या गोष्टी. म्हणून आपल्या मुलांची काळजी आपल्याला घेणं आहे हे लक्षात ठेवा. म्हणून आपल्या मुलांशी आपण आपलं बोललं पाहिजे, प्रत्येक गोष्टी त्यांना शेअर केली पाहिजे. त्यांना गुड टच असेल, बॅड टच असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्या पाहिजे. मुलगा असो मुलगी असो, दोन्ही समान आहे. आणि त्यांना बोलायला शिकवायला पाहिजे. काही काही जण असे असतात शांत गप्प बसतात, बोलत नाही, मग त्याच्यामुळे जो समोरचा जो अन्याय आहे तो वाढतो. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने सुसाईडचा विचार करायचा नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. तुम्हाला किती ताण आला, किती दडपण आलं, मरायचं नाही. दुसऱ्याला मारायचं पण आपण मरायचं नाही. हा माझा वैयक्तिक, मी वैयक्तिक सांगतोय, कारण की आपण आपला जीव देऊन काय कामाचं आहे मला सांगा तुम्ही. काहीच कामाचं नाही आपला आपला जीव देऊन. हा जीव अमूल्य आहे. तुम्ही बोलायला शिका, विरोध करायला शिका, आणि त्यांच्यावर तुम्ही जर स्वतः जर विरोध केला तर समोरच्या माणसाची धाडस होत नाही तुम्हाला बोलण्याची. मुलगा असो मुलगी असो कुणी असो, सगळे समसमान आहे. म्हणून आजपासून सगळ्यांनी प्रत्येकाने आपल्या मुलांची पालकां मुलांची मुलींची चौकशी करायला पाहिजे. हेच ह्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. त्या ज्या झाला असेल, जे कृत्य झाले ते सगळ्यात वाईट आहे. आणि असे कृत्य काही काही जण होता हे उजेडात आलं, काही काही जणांच्या काही काही गोष्टी उजेडात येतच नाही. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आपल्या मुलांची काळजी तुम्हालाच घ्यायची आहे. सरकार ते सरकारचं काम करेल, आपण आपली काम करा. आपला मुलगा किंवा आपली मुलगी गेल्यावर आपल्याला दुःख होतं, बाकीच्यांना नाही. काही दिवस न्यूजवर चालेल, काही दिवसानंतर बंद होऊन जाईल ते. पण आपल्याला आपलीच काळजी घेणं आहे, आपल्याला आपली सुरक्षा आपल्याला स्वतः करायची. म्हणून तर मी माझ्या मुलीला हेच शिकवणार आहे, मुलगी असो काही असो मुलगा असो, आपल्या अंगावर आला तुम्ही समोरचा मर्डर करा, काही प्रॉब्लेम नाही. पण आपण स्वतः हे नाही करून घ्यायचं, आपण स्वतः सुसाईड नाही करायचं, हा स्टँड घेतला पाहिजे आपण.
ह्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या. ज्या मनातलं जे दडपण होतं, मनातलं जे वेदना होत्या, त्या तुमच्या समोर व्यक्त करायच्या होत्या. श्री स्वामी समर्थ.